नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहेत नेहमीप्रमाणे बालभारतीमधील जुने धडे. आज आपण पाहणार आहोत माणसाची_गोष्ट, पृथ्वी आणि माणूस. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करू. पृथ्वी आणि माणूस. रात्रीचे आकाश चांदण्यामुळे किती छान दिसते. चंद्रामुळे त्याची शोभा आणखी वाढते. आपल्याला दिसते त्यापेक्षा चंद्र खूप मोठा आहे आणि खूप खूप दूर आहे. एकदा काय झाले, अंतराळातून दोन माणसं चंद्रावर गेली. त्यांना चंद्रावरून दूरवर निळसर रंगाचा एक गोल दिसला. तो निळसर गोल म्हणजे आपली पृथ्वी. आपण पृथ्वीवर राहतो. पृथ्वीवर झाडे, प्राणी, पक्षी आणि माणसं आहेत तशी ती चंद्रावर नाहीत. वनस्पती, प्राणी, पक्षी आणि माणसं यांना आपण सजीव म्हणतो. एकेकाळी पृथ्वीवर देखील सजीव नव्हते. हजारो लाखो वर्षांच्या काळात क्रमाक्रमाने सजीव निर्माण झाले. सजीव निर्माण होत गेले. सर्व सजीव काही एकदम निर्माण झाले नाही. पहिले सजीव पाण्यात निर्माण झाले. आपल्याला डोळ्यांना न दिसण्याइतके ते लहान होते. त्यांना हातपाय, डोळे असे अवयव नव्हते. खूप खूप वर्षांनी बेडकासारखे प्राणी निर्माण झाले. हे प्राणी पाण्यात तसेच जमिनीवर राहू शकत. पुढे वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी, पक्षी आणि वनस्पती निर्माण झाल्यात. काही प्राणी तर हत्तीपेक्षाही खूप अवाढव्य होते. हळूहळू ते नष्ट झाले. मातीच्या थरांखालील खडकांमध्ये त्यांचे हाडे, सांगाडे सापडले आहेत. असे अवाढव्य प्राणी नष्ट झाले तरी अनेक प्रकारचे प्राणी व पक्षी शिल्लक होते. त्यानंतर हजारो वर्षांचा काळ उलटून गेला आणि माकडासारखा दिसणारा एक प्राणी निर्माण झाला. त्याला शेपूट मात्र नव्हते. माकडापेक्षा त्याचे डोके मोठे होते. पाठीत बाक होता. तो दोन पायांवर चालायचा. त्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब होते. त्याच्या अंगावर खूप केस होते. त्याच्या भुई भुवया जाड होत्या. नाक बचके होते. जबडा रुंद होता. हा प्राणी म्हणजे हजारो वर्षांपूर्वीचा माणूस. वर्षामागून वर्ष गेली. माणसाच्या शरीराची ठेवण हळूहळू बदलली. माणूस ताठपणे चालू लागला. तो आज तो आजच्या माणसासारखा दिसू लागला. माणूस हा सुद्धा एक प्राणी आहे, पण इतर प्राण्यांपेक्षा तो वेगळा आहे. सर्व प्राण्यांपेक्षा त्याचा मेंदू मोठा आहे. माणूस सर्वात बुद्धिमान प्राणी आहे. इतर प्राणी चार पायांवर चालतात. माणूस मात्र दोन पायांवर चालतो. त्यामुळे त्याचे दोन हात मोकळे राहतात. माणसाच्या हातात अंगठा सहज हलू शकतो. तो उरलेल्या बोटांच्या समोर येऊ शकतो. म्हणून माणसाला वस्तू सहजपणे पकडता येतात आणि नवनव्या वस्तू तयार करता येतात. माणूस सर्वात बुद्धिमान प्राणी आहे, पण तो सर्वांपेक्षा बलवान मात्र नाही. हत्ती किंवा वाघ यांच्याइतकी शक्ती माणसाच्या अंगात नसते. घोडा किंवा हरणाइतक्या वेगाने माणसाला पळता येत नाही. पक्ष्यांप्रमाणे हवेत उडता येत नाही. पण बुद्धीच्या आणि प्रयत्नांच्या जोरावर माणसाने आपल्यातील उणिवांवर मात केलं आहे. हत्यारे, अवजारे, यंत्रे अशा गोष्टी माणसाने तयार केल्या. त्याने वेगाने धावणारी वाहने तयार केली. माणसाला पंख नसले तरी विमानात बसून तो आकाशात उडू शकतो. माणसात इतर प्राण्यांपेक्षा निराळे असे आणखी वैशिष्ट्य आहे. तो पृथ्वीवर कुठेही राहू शकतो. थंड प्रदेशात लोकरीचे किंवा कातडीचे कपडे घालतो, तर उष्ण प्रदेशात सुती कपडे घालतो. माणूस काही प्रमाणात निसर्गातही फेरफार करू शकतो. नद्यांचे पाणी अडवून तो धरणे बांधतो, डोंगर फोडून रस्ते काढतो, घर बांधतो. माणसाची भाषा हेही त्याचे एक वैशिष्ट्य आहे. माणूस अनुभवातून शिकत राहतो. भाषेचा वापर करून तो आपले अनुभव इतरांना सांगतो. दर पिढीला त्याचे ज्ञान वाढत जाते. त्यामुळे माणसाची प्रगती होते. अशा माणसाची गोष्ट आपण शिकणार आहोत. माणसाची गोष्ट म्हणजे कोण्या एका माणसाची गोष्ट नाही. ती सर्व स्त्री पुरुष आणि मुलामुलींची गोष्ट आहे. म्हणजेच ती साऱ्या मानवजातीची गोष्ट आहे. तर मित्रांनो, हा धडा कसा वाटला तुम्ही मला सांगा.